तेरा जुलैला नॉर्थ महाराष्ट्र टॅक्स प्रॅक्टिशनर्स असोसिएशनच्या पुढाकारानं, त्याचबरोबर N T P A, G S T P A M, A I F T, West Zone, M T P A या संस्थांच्या सहकार्यानं हॉटेल शेरेटोन या ठिकाणी एक दिवसीय भव्य ज्ञानदीप दोन हजार पंचवीस कर परिषदेचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी प्रख्यात करतज्ञ ॲडव्होकेट संतोष गुप्ता, ज्येष्ठ कर सल्लागार विनायक पाटकर यांची प्रमुख उपस्थिती होती. कर परिषदेला ॲडव्होकेट दीपक बापट, सी ए संजय बनवट्टे, सी ए प्रकाश पटवर्धन यांनी विविध विषयांवर मार्गदर्शन केलं. परिषदेची विशेषता म्हणजेच दोन विशेष व्यक्तींचा यावेळेस उल्लेखनीय कार्याबद्दल सत्कार करण्यात आला. यामध्ये प्रख्यात सी ए संजीव मुथा यांना चार दशकांमध्ये उत्कृष्ट सेवेबद्दल नॉर्थ जीवन गौरव पुरस्कार दोन हजार पंचवीस, त्याचबरोबर सिन्नर या ठिकाणचे नयन निऱ्हाळी यांना नॉर्थ युवा कर सल्लागार पुरस्कार दोन हजार पंचवीसनं गौरवण्यात आलं. परिषदेमध्ये राज्यभरातून त्याचबरोबर गुजरातमधून एकशे तीसहून अधिक कर सल्लागार, सी ए, वकील आणि विद्यार्थी यांची प्रमुख उपस्थिती होती. या परिषदेला यशस्वी करण्यासाठी परिषदेचे चेअरमन अनिल चव्हाण, ॲडव्होकेट प्रशांत उशीर, ॲडव्होकेट प्रकाश विस्पुते, दीपक जोशी, चेतन पाटील, पंकज भामरे त्याचबरोबर इतर सदस्यांनी अथक प्रयत्न केले.
नमस्कार. आज तेरा जुलै दोन हजार पंचवीस नाशिक येथे ज्ञानदीप दोन हजार पंचवीस या एकदिवसीय नॅशनल टॅक्स कॉन्फरन्सचं हॉटेल फोर टाईम शेरेटन ग्रुप येथे आयोजित केलेले होते. हे कॉन्फरन्स आपल्या कर सल्लागार, चार्टर अकाउंटंट, सर्व ॲडव्होकेट यांच्यासाठी खूप उपयुक्त मार्गदर्शन देणारे होते. या सेशनमध्ये आपल्या महाराष्ट्रासह गुजरात म्हणजे सुरतहून येथून सुद्धा काही पार्टिसिपेट उपस्थित झालेले आहेत. या कार्यक्रमास, या कॉन्फरन्समध्ये जवळजवळ एकशे तीसपेक्षा जास्त पार्टिसिपेट उपस्थित झालेले आहेत आणि सगळ्यात महत्त्वाचं, नाशिकपेक्षा जवळजवळ नाशिकपेक्षाही जास्त पार्टिसिपेट जळगाव, धुळे, नंदुरबार, नगर, मुंबई, पुणे, नागपूर इथून उपस्थित झालेले आहेत. हे कॉन्फरन्स तीन सत्रामध्ये आयोजित केलेले आहेत. तर या कॉन्फरन्सचा सर्वांनी खूप चांगल्या प्रकारे लाभ घेतला. या कॉन्फरन्समध्ये नॉर्थ महाराष्ट्र टॅक्स प्रॅक्टिशनर असोसिएशनतर्फे आपण प्रत्येक वर्षी जीवनगौरव पुरस्कार दिले जातात. यावर्षीसुद्धा नाशिक येथील प्रख्यात सनदी लेखापाल श्री संजीव मुथा यांना नॉर्थ जीवन गौरव पुरस्कार देऊन आपण सन्मानित केले. त्याचबरोबर सिन्नर येथील श्री नयन निराले यांना युवा कर सल्लागार पुरस्कार देऊन आपण सन्मानित केलेला आहे. हा पुरस्कार त्यांनी खूप आनंदाने स्वीकारला आणि या कार्यक्रमाची शोभा वाढवली. त्याबद्दल सर्व पार्टिसिपेट, सर्व उपस्थित सर्वांचे मी कॉन्फरन्सचा चेअरमन म्हणून मी सर्वांचे धन्यवाद देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मी नाशिक टॅक्स प्रॅक्टिशनर्स असोसिएशन अध्यक्ष नितीन फिरोदिया. आज आम्ही भारतातल्या अग्रगण्य संस्थेबरोबर एक दिवसीय कार्यशाळा आयोजित केली. या कार्यशाळेत विविध ठिकाणून अ, जे पार्टिसिपेंट्स आले आणि त्या पा कार्यशाळेला मार्गदर्शन करण्यासाठी मुंबईहून अ, दीपकजी बापट, अ, पुण्याहून प्रकाशजी पटवर्धन आणि अ, कोल्हापूरहून संजय वनभट्टे सर हे आले आणि जवळपास एकशे तीस लोक या कार्यशाळेला उपस्थित झाले आणि प्रत्येकाला त्याबद्दल सखोल अ, मार्गदर्शन मिळाले. आणि या सदरू कार्यशाळा अ, यशस्वी होण्यासाठी आमचे जे असोसिएशनचे पद सगळे वर्किंग मॅनेजिंग कमिटी आहे, अ, आमचे सर्व मॅनेजिंग कमिटीने जे अथक प्रयत्न केले, त्या प्रयत्नांना हे यश आले असे समजले.